रणवीर सांगतोय ना. हा, सांग रणवीर, कसं सांगतो, काय उत्तर आलं त्याचं?
सर, त्यांनी सांगितलं 6 मधून 5 गेले, 6 मधून 5 गेले, ते एक राहिले, 126 मध्ये एक मिळवले, ते 127 असं सांगितलं सर.
असं सांगितलंय.
हो सर. 26 मधून 125 वजा केली, मग त्याच्यात तिथं उरले एक.
हा.
7 6 घन 216, 216 मध्ये एक मिळवले, 217.
असं झालं का? तर 217 हे उत्तर आलेलं आहे. ओके, चला चालेल. आपण दुसरं सर्कल काढले. सर्कलमध्ये आपण घेतले 6, 5, 126 आणि पुढच्या खाण्यामध्ये आपला काढायचे उत्तर शोधायचे. उत्तर या ठिकाणी दिले 127, 31, 217 आणि 323. कोण सांगतंय बघूया त्याच्यात. कोण सांगतंय मग? या गणिताला आपल्याला बघून मला कोण उत्तर देतंय ते बघूयात वर्तुळातल्या याला. हा, चल वैशाली, काय लॉजिक लावलं त्याला?
5 चा घन 125, 100.
चला, या बुद्धिमत्ता गणितामध्ये पुन्हा एक नवीन आपण हे जे आहे वैशालीने सांगितलेलं जे उत्तर आहे ते उत्तर बरोबर आहे का आपण ते बघूयात. तिनं काय लॉजिक लावलं या ठिकाणी, काय केलंय तर या ठिकाणी आता या ठिकाणी इथं लागतंय उत्तर, इथं किती आणायचे आपल्याला या ठिकाणी दिलेले, या ठिकाणी दिले 127, 31, 217, 323 असं काही दिले. मग तुम्हाला मी लॉजिक सांगितलं की लॉजिक लावताना एक ते इथे उत्तर दिलं, त्या आडवी रांगेतले हे 21 कसे आले, 126 कसे आले असेल हे बघायचंय, किंवा मग याच्या ह्या रांगेतले हे 5 कसे आले असतील हे बघायचंय, किंवा मग असं तिरकं जर वर्तुळ असेल, वर्तुळात जर काही संख्या असेल तर असं तिरकं पण बघत असताना या ठिकाणी 5 आले, इथे 126 का आले हे बघणं गरजेचं आहे. इथे 126 का आले या ठिकाणी आपल्याला बघायचंय. या ठिकाणी मग आपण केले समजा 5चा घन केला म्हणजे 5 गुणिला 5 गुणिला 5 किती आले? 125 आले गड्या. आता या 125 मधून काय करूयात आपण, या ठिकाणी एक जर मिळवला
26,
126 होईल. आलेत ना 126? या असे आले. तसंच आता आपण काय केलंय, 6चा घन करूयात. 6 गुणिला 6 गुणिला 6 किती येतात ते?
216 येतात. त्याच्यामध्ये किती मिळवायचा होता? एक मिळवला आपण. इथे एक राहिला होता ना, इथं म्हणजे एक मिळवला म्हणजे झालं ते 126 आले होते. इथं मिळाला, याच्यामध्ये एक मिळवला म्हणजे या ठिकाणी किती आले? या ठिकाणी आले 217 आले. म्हणजे हे उत्तर जे आहे, हे उत्तर या ठिकाणचं 217 आहे. त्याचं लॉजिक लागतं. काय केलं आपण? घन केला. घन केल्यामध्ये एक मिळवला. पाचाचा घन केला, त्यात एक मिळवला, ते झाले 126. म्हणजे आले 126. तसंच याचा घन केला, सहाचा घन केला, ते आले 216. म्हणजे सहाचा घन झाले 216, त्यात मिळवला एक, म्हणजे ते झाले 217. उत्तरामध्ये या ठिकाणी आहे 217. उत्तर या ठिकाणी दिले. अशा स्वरूपाचे अनेक गणित आपल्या कोणत्या पुस्तकात आहे? पुस्तकात. ते पुस्तक बघत चालायचं वैशिली आणि देत चालायचं. अशी गणित तुम्ही सगळे करणार आहात. ओके, चला, काय अडचण नाही नाही. डोकं लावण्याचा प्रयत्न करू या गणिताला. या गणिताला डोकं लावत असताना
सरच्या ह्याच्यात.
बरोबर, थांब, बरोबर.